शेवटी काय तर आता यामध्ये विषय असा आहे, या नाल्यावर इकडून तिकडून लोकांना टाकले आहे दुकानं.
नाही, जिथली झाली तिथली झाली, जिथली नाही झाली तिथली नाही झाली. हं, हं.
काय तर दुकानं टाकल्यामुळं तिथं जे पाणी चोकअप होते, जसं मागं ढगफुटीचा विषय झाला, त्या ढग ढगफुटीच्या विषयाच्या काय झालं, चोकअप झाल्यामुळं लोकांना एवढा त्रास झाला.
हो.
तिथली एक तर रुंदी वाढवायचा विषय आहे, नाही तर नाला पूर्ण डीप करून क्लिअर करायचा विषय.
हं, हं,
आणि त्या अतिक्रमणमध्ये इकडून दोन आणि इकडून दोन, चार दुकानं अतिक्रमणमध्ये आल्या त्या नाल्यावर.
हं.
तर तो एक विषय. आणि जे यावर्षीचं टेंडर आहे नाले साफसफाईचं, नगरपालिकेने केलं किंवा कोणी केलं, त्याचं ऑडिट करा.
हो.
कारण कोणतीच नाली शहरातली साफ नाही आहे आणि कोणताच नाला साफ नाही आहे. मी म्हणान तेवढे फोटो नगरपालिकेला देऊ शकतो, म्हणान तेवढा डाटा आपल्याला नगरपालिकेला भेटू शकतो. म्हणजे साफसफाई झाली तर कुठं झाली काही समजायला मार्गच नाही.
साफसफाई तुम्ही म्हणता तिथं नसेल झाली, पण साफसफाई चालू, नाले साफसफाई करणं चालू आहे ना.
आणि माझ्या वडगावमधला एकही नाला साफ नाही झाला ना. किती दिवस बाकी आहे सांगा बरं सात जूनले?
चला ठीक आहे ना. बेलबंधूचा नंबर घ्या, त्या मागे येईल तुमच्या ओसीवर. त्याला मी हे पाठवलं आत्ता.
सांगा बरं नंबर.
एक सेकंड, मी बोलून घेतो पहिले. तुम्ही काही धीर नाही. हा बोला, हा बोला म्हटलं.